खुसखुशीत rava lalu पाकात केले तर ती बिघडण्याची भीती आणि पिठी साखरमध्ये केले तर ते कडक होतात. तर असंच काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने मऊ आणि खुसखुशीत रवा लाडूची रेसिपी न पाक करता 15 ते 20 दिवस आरामात टिकणारे, सगळ्यात सोपी आणि परफेक्ट होणार, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. अशाच छान छान रेसिपीसाठी pradnya's mejwaniला जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर लाडूसाठी सामान बघूया. हे सर्व साहित्य आपण कपानेच मोजणार आहोत. तुम्ही घरातली कुठलीही वाटीचा वापर केला तरी चालेल. तर इथे आपण 2 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि 1.5 कप पिठी साखर घेतलेली आहे, 1.5 कप तूप घेतलेला आहे. बाइंडिंगसाठी 3 ते 4 चम्मच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 चम्मच वेलची पूड आणि त्याचबरोबर थोडेसे जायफळ घेतलेले आहे, मनुके घेतलेला आहे. तुम्हाला जे आवडेल ते घेतला तरी चालेल. तर आता आपण लाडू करूया. रवा भाजायचा आहे. न तूप घालता आपण रवा मंद आचेवर 25 ते 30 मिनिटं चांगलं खरपूस खमंग सुटूस्तवर अगदी हलका रंग बदलेपर्यंत भाजणार आहोत आणि छान फुलेपर्यंत त्याला भाजून घेणार आहोत. तर सतत आपल्याला रवा हलवत राहायचा आहे, अजिबात हात थांबवून द्यायचा नाहीये. हलक्या हाताने रवा सतत भाजून घेऊया. फक्त लक्षात ठेवा, गॅस मंदच ठेवायचा आहे, वाढवायचा नाही. खूप मोठा ठेवलात किंवा पटापट भाजायचं म्हणून गॅस वाढवलात तर रवा कडक होतो आणि लाडू खुसखुशीत होत नाही, तर ते लाडू असे करकरीत लागतात. अर्धा किलो रवा भाजायला मला टोटल 50 मिनिटं लागलेले आहे. गॅस मंद आचेवरच मी भाजून घेतलेला आहे. आता हे एका परातीमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये 3 ते 4 चम्मच मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
ते
त्याच्यामध्ये 3 ते 4 चम्मच तूप, इथं आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तूप टाकून पीठ चांगलं गव्हाळ रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
खमंग
खमंग सुटूस्तवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं खरपूस. गव्हाचं पीठ आपण ह्याच्यासाठी वापरतो की रव्याला चांगली बाइंडिंग भेटते आणि जास्त काळ लाडू टिकले जातात. तर हे सुद्धा आपलं चांगलं भाजून झालेलं आहे. पीठ भाजून झालं की रवा पुन्हा त्याच्यात टाकून एक 5 मिनिटं परतून घ्यायचं, म्हणजेच की एकजीव होऊन जाईल पीठ. पीठ पूर्ण रव्याला छानसं लागून जाईल.
तर
आता हे आपण एका परातीमध्ये काढलेलंच आहे. परातीमध्ये काढल्याच्या नंतर साधारण मी एक 10 मिनिटं थोडंसं कोमट होऊपर्यंत ठेवणार आहे. जास्त थंड नाही करायचं, गरम ह्याच्यासाठी नाही आपल्याला टाकायचंय, कारण आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर वापरणार आहे. त्यामुळे थोडंसं कोमट झालं की त्याच्यामध्ये आपण 1 चम्मच वेलची पूड टाकणार आहोत आणि तसंच थोडंसं जायफळ टाकणार आहोत. मिक्स करून घेऊयात आणि पिठी साखर घालून घेऊयात.
पिठी साखर घातल्याच्या नंतर पूर्ण एकजीव करून घेऊया. पिठी साखरमध्ये थोड्याशा गुठळ्या असल्यामुळे त्याला चाळणीतनं चांगलं काढून घेऊयात. चाळणीतून काढायचं ह्याच्यासाठीच की ते पूर्णपणे एकजीव झालं जातं. चाळणीने सगळं असं मस्त चाळलं जातं. आता आपण हे जे 2 भाग करून घेऊया. 2 भाग केल्याच्या नंतर ना 7 ते 8 चम्मच तूप घाला. मनुके टाकून छानसे लाडू बांधून घेऊयात. गव्हाचं पीठ टाकल्यामुळं काय होतं, बाइंडिंग छान होते, एकदम सहज लाडू बांधले जातात, सहज लाडू वळले जातात, त्रास होत नाही, हाताला कठीण जात नाही. लाडू तयार करून घेऊयात. आता छान हलक्या हाताने बघा वळले जातात, कुठेही मला जोर लावायला लागत नाही, एकदम सहजपणे अलगद लाडू गोल छानसे तयार होतात.
तर
इथे सगळे लाडू मी अशाच पद्धतीने वळून घेणार आहे. तर इथे सांगितलेली टिप्स नक्की वापरा. छान मंद आचेवर फुललेपर्यंत, रंग बदलेपर्यंत, छानसं खरपूस होईपर्यंत भाजून घ्या. मिक्स करा. गरम गरम असतानाच लाडू वळायला घ्या. तर शेवटपर्यंत लाडू अगदी व्यवस्थित राहतात, महिनाभर असे लाडू टिकले जातात. कुठे पाक नाही घेतलेला आहे, कुठे काय नाही टाकलेलं आहे, कुठे दूध नाही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हे लाडू आरामात 1 महिना टिकले जातील, खराब होणार नाहीये, लुसलुशीत आहे.
मऊ हात
मी एखादा लाडू तोडून दाखवते, बघा किती छानसा सहज तुटला जातो, जास्त जोर लावला नाही जात, कठीण नाहीये, त्याचा चुरा होतो, तुम्ही बघू शकता.
जास्त.
चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत pradnya's mejwani या चॅनलवरती.